माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य मनीषाताईंनी एका गंभीर विषयाकडे शासनाची नोंद आणि सरकारचं लक्ष वेधलं आणि तो म्हणजे मुंबईत होऊ घातलेला फेरीवाल्यांचा मोठा मोर्चा आणि आंदोलन. हे खरं आहे की मुंबई शहरामध्ये फेरीवाल्याचा व्यवसाय करून वर्षानुवर्ष स्वतःचं पोट भरून स्वतःच्या कुटुंबाची प्रगती करणं अशा पद्धतीने जगणारी खूप मोठ्या प्रमाणात कुटुंब आहेत. आपण सगळेजण जाणतो की भाजी विक्रेते असो, वडापाव असो, मासळी विक्रेते असो किंवा अन्य कुठल्याही गोष्टी, त्या ठिकाणी वर्षानुवर्ष परंपरागत जे भूमिपुत्र व्यवसाय करतात त्यांनी आपल्या व्यवसायातून प्रामाणिकतेने स्वतःच्या या व्यवसायाच्या रोजगारातून काही लोकांना रोजगार पण दिला आणि स्वतःची कुटुंब आणि त्यांच्या परिवारातल्या लोकांच्या शैक्षणिक व्यवस्था सुद्धा पूर्ण केल्या आहेत. आणि त्यामुळे अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे मनीषाताईंनी लक्ष वेधलं. आपण सगळेजण जाणतात, दुसरी बाजू ही आहे की ज्या ठिकाणी नव्याने फेरीवाले येतात त्या निवासी भागात नव्याने फेरीवाले येण्याने त्या निवासी भागातील नागरिकांची अडचण सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. जे परंपरागत भूमिपुत्र जे आहेत, जे मूळ मुंबईकर आहेत, ज्यांनी मुंबईमध्ये पिढ्यानपिढ्या या पद्धतीचा रोजगार केला आहे, त्यांच्या बऱ्याचशांकडे लायसन्स सुद्धा आहे. आपण हे जाणतो की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर फेरीवाला धोरण, त्यातल्या असलेल्या समित्या, समित्यातल्या निवडणुका या सगळ्याची प्रक्रिया ही महानगरपालिकेने करणं अपेक्षित आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या सगळ्या प्रक्रियेमध्ये महानगरपालिकेने या सगळ्याला गती देणं आवश्यक आहे. आणि म्हणून परंपरागत भूमिपुत्र फेरीवाल्यांना वाचवणं, त्यांचा अधिकृत व्यवसाय त्यांना करू देणं, फेरीवाल्याला सुद्धा संविधानिक प्रोटेक्शन जे आहे तर एक संविधानिक अधिकार आहे. आणि दुसऱ्या बाजूने अनधिकृतरित्या स्टेशन असो, निवासी भाग असो किंवा चौक यामध्ये नागरिकांना अडचण करणाऱ्या फेरीवाल्यांच्या बाबतीत नागरिकांची अडचण समस्या सुद्धा दूर करणं हे महानगरपालिकेचं कामच आहे. आणि म्हणून या सगळ्या काळात, कोविडच्या काळात या सगळ्यांसाठी माननीय प्रधानमंत्री यांनी स्वनिधी योजना केली आणि त्यामध्ये खावटी कर्ज ज्याला आपण म्हणतो या पद्धतीने सुद्धा ज्यांचे अर्ज फेरीवाल्यांचे आले त्याला माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी एकत्रितरित्या कार्यक्रम करून एका क्लिकवर कित्येक हजार फेरीवाल्यांना त्यांची निकड त्यावेळेची आवश्यकता आणि सरकारी मदत ही त्या ठिकाणी करण्याची भूमिका स्वनिधी योजनेत घेतली. आणि म्हणून शासनाने याची गंभीर नोंद घेतली आहे. फेरीवाल्यांच्या परंपरागत भूमिपुत्रांच्या रोजगाराला, व्यवसायाला बाधा होता कामा नये, महानगरपालिकेने भूमिका घ्यावी आणि बरोबरीने अनधिकृत आणि अनधिकृतरित्या जे बसतायत आणि जे चौकावर, नाक्यावर, स्टेशनवर, निवासी भागात ज्यांच्यामुळे अडचण होते त्यातही महानगरपालिकेने कारवाई करावी अशी भूमिका महानगरपालिकेला कळवण्यात येईल.